शेतकऱ्यानं द्राक्ष बागेवर चालवली कुऱ्हाड. कर्जाचा डोंगर वाढत असल्यानं संतप्त शेतकऱ्याचं टोकाचं पाऊल. निफाड तालुक्यातील लासलगाव जवळील कोटमगाव येथील द्राक्ष उत्पादक शेतकरी मंगला संजय गांगुर्डे यांनी गट क्रमांक 236 मध्ये 2 एकर क्षेत्रावर द्राक्षबाग लावली होती. मात्र गेल्या 3 ते 4 वर्षापासून सातत्याने पडणाऱ्या गारपीट आणि अवकाळी पावसामुळे त्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला. त्यात यंदाही अवकाळी पाऊस आणि सततचे ढगाळ वातावरण यामुळे द्राक्षबागेची फळधारणा न झाल्यानं पंचनामेसाठी तलाठी आणि कृषी अधिकारी यांना सांगितलं, मात्र ते आले नाहीत. तसेच त्यांच्यावर कर्जाचा डोंगर वाढला आहे. या आर्थिक संकटाने संतप्त होऊन त्यांचा मुलगा संजय गांगुर्डे यांनी टोकाचं पाऊल उचललं, द्राक्षबागेवरच कुऱ्हाड चालवली आहे. त्यांनी आपल्या हातानं संपूर्ण द्राक्षबाग भुईसपाट करण्यास सुरुवात केली असून पुढील हंगामात काहीतरी लहान मोठे पीक घेऊन कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र मजुरी देण्यासाठी हातात पैसा नसल्यानं त्यांनी नातेवाईकांची मदत घेऊन द्राक्षबाग सपाट करण्याचं काम सुरू केलंय.
मी आता सध्या द्राक्षबाग तोडायचं कारण असं आहे का 3 ते 4 वर्षापासून मला द्राक्षबागेचं एक रुपयाही भेटलेला नाही आहे आणि लाखो रुपये खर्च करून बी मी कर्ज काढलेलं आहे बँक ऑफ इंडियाकडून. 9 लाख रुपये कर्ज घेतलं होतं बाग उभं करण्यासाठी. ते फेडणं तर नाही झालं, पण त्याचा अजून डोंगर झालेला आहे. आणि कसं तलाठी, कृषी अधिकारी आम्ही यांच्याशी संपर्क केला होता का पंचनाम्यासाठी या बा आमच्या भागात, पण अजून तर कोणी आलेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळं आता आत्महत्येशिवाय काही पर्याय राहिलेला नाही. आम्हाला असं वाटतं आहे का सरकारनं कर्जमाफी जाहीर करावी.
बंधू संजय पंढरनाथ गांगुर्डे यांनी द्राक्ष शेती 10 वर्षापासून करताय. तर 10 वर्षानंतर 10 वर्ष झाले, सलगच्या 3 वर्षापासून त्यांना द्राक्षाचं उत्पन्न कुठलंही नाही. घरात त्यांना बँकेचं कर्ज घेतलेलं होतं 9 लाख रुपये, ते झालेले आता 18 लाख रुपये. तर या वर्षी मिळेल, त्या वर्षी मिळेल या अपेक्षा पायी 3 वर्षे खूप अजूनच कर्जाचं डोंगर वाढत गेला. आणि शेवटी ह्या वर्षी त्यांनी असा निर्णय घेतला का ही द्राक्ष बागच नको आहे मला, छोटं मोठं पीक उभं करून आम्ही आमचा उदरनिर्वाह करू बा, आम्हाला फक्त आम्हाला तुम्ही एवढी मदत करा का कमीत कमी द्राक्ष बाग तोडण्यासाठी थोडीफार आम्हाला मदत करा, अशी त्यांनी विनंती केली. मग मी आलेलो आहे त्यांना मदत करण्यासाठी.
लोकनायक न्यूज.